श्री गणेशा नावाचा मराठी चित्रपट येत्या 20 डिसेंबरला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि या चित्रपटाचा टीझर जे आहे ते रिलीज झालेला आहे. मिलिंद कावडे यांचा हा डायरेक्टोरियल चित्रपट आहे. ते या चित्रपटाचे दिग्दर्शन जे आहे ते करणार आहेत. मिलिंद कावडे यांच्या जवळपास चित्रपटामध्ये प्रथमेश परब जे आहेत ते लीड कास्टमध्ये असतातच. तर प्रथमेश परब याही चित्रपटामध्ये आपल्याला लीड कास्टमध्ये जे आहे ते दिसणार आहेत. एक रोड ट्रिपचा मूवी दिसत आहे. थोडेफार ट्विस्ट अँड टर्न्स, कॉमेडी हलकी फुलकी या चित्रपटामध्ये दिसत आहे. आणि त्यासोबत मिलिंद कावडे, सॉरी, प्रथमेश परबसोबतच शशांक शिंदे, संजय नार्वेकर देखील या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये असणार आहेत. ओव्हरऑल ट्रेलर जे आहे, सॉरी, टीजर जे आहे, खूप आपण म्हणू शकतो की डिसेंट वॉच आहे बघा. मला तरी बॅकग्राऊंड स्कोअर जे आहे ते चांगला वाटला आणि जी सिनेमॅटोग्राफी आहे ती देखील चांगल्या प्रकारे वाटलेली आहे. चांगले लोकेशन देखील यूज केलेले चित्रपटामध्ये दिसत आहेत. तर आता ट्रेलर रिलीज झाल्यानंतर आपण बघूयात की कशा प्रकारचा असेल, कसा नाही. तर तुम्ही जो आहे हा टीजर बघितला आहे का नाही आणि तुम्हाला कसा वाटला वा कसं नाही, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.